नमस्कार शेतकरी बंधूंनो, 89 मराठीत मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. आज 23 डिसेंबर 2025 आज सोलापूर बाजार समितीमध्ये 330 गाड्यांची आवक आहे. तर पाहूया आजचे सोलापूर बाजार समितीमधील निलाव. 2000 रुपये, दोन.
2100 रुपये, 2100 रुपयाला देऊ का हो? कोणाचं आहे? 2100 रुपयाला देऊ का? 2100 रुपये, 2100 रुपये.
2100 रुपये.
रात को 22, 22.5, 23, 23.5, 24, 2500 रुपये कर रे, 2500 रुपये. 15, 15.
10 बोलो जान, ज्यादा नहीं.
15.25, 15.25, 15.15, 15.15. अरे थोड़ा 15.5, थोड़ा रहा अधिक भाई, अरे माल नहीं. 93 को 31.
2500 रुपये, 31 बॅग आहे त्या. 2500 रुपयाने गेले. नवीन माल आहे, 31 बॅग. मोठी गोल्टी आहे, 1600 रुपयाने गेलेली आहे. 1600, जवळजवळ 1600 रुपयाने गेलेली. ह्या 26 बॅग आहेत, 26.
9.25, 9.25 है, ऐसा करने के बाद क्या बोलूं? 9.5, 950 रुपये, 950 रुपये करे.
गोल्टी एकदम ताजी आहे, 950 रुपयाने गेलेली आहे.
14.5, 14.5, 1450 ध्यान दे क्या.
जुना कांदा आहे, मीडियम मोठी गोल्टी आहे, 1000 रुपये प्रति क्विंटलनं गेलेली आहे, 1000 रुपये प्रति क्विंटल. ही एकदम बारीक गोल्टी आहे, 250 रुपयाला प्रति क्विंटल, 250 रुपये. नवीन माल आहे, 1000 रुपये प्रति क्विंटल आहे, 1000 रुपये प्रति क्विंटल. 250 रुपये प्रति क्विंटल, 250 रुपये.
75, 375, 100 रुपये खाली, 100 रुपये, 200 लिखन दो, लिखन दे क्या?
200 रुपये प्रति क्विंटल.
850, 900, 950, 950 200 रुपये.
जुना माल आहे.
250, 300 आएगा, 300 रुपये, 350, 400, 400 जान दे, चार वो तो जान दे क्या? 200 रुपये, 200 जान दे, जान दे, 200.
आज आपल्यासोबत प्रसाद चव्हाण, एक तरुण शेतकरी मोडलिमचे आहेत. तर नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय आज सोलापूर बाजार समिती किती किती आणलाय माल?
माल आणला होता 104 पिशव्या.
104 पिशव्या. बर, काय एक नंबरला काय रेट भेटला?
1000.
1000.
1000.
काय लहान होतं का साईज?
नाही, चांगला होता, पण मार्केट डाऊन आहे.
आज मार्केट डाऊन आहे.
हां, आवक जास्त आहे आज.
आणि दोन नंबरला? दोन नंबरला?
2 नंबर 700.
हां, तीन नंबर?
3 नंबर गेला 300-400.
हां, काय सोलापूर बाजार समितीमध्ये तुम्ही फिरलाय, जुन्या कांद्याचं नवीन कांद्याचं एक नंबरचं हायेस्ट मार्केट काय आहे आज?
हायेस्ट मार्केट 1600-1700.
1600-1700. हां, काय शेतकरी म्हणतात की 2100 2200 काय कुठं गेलाय का ते? काय
नाही होतं मार्केट मागच्या 2-4 दिवसाखाली, पण आज डाऊन झाले सगळं.
डाऊन झाले?
हां, आज नाही मार्केट, म्हणावं असं भेटलं नाही.
हां हां, काय वाटते नेमकं बाजारभाव कशामुळे इतके कमी झालेत
आता काय माहीत आपल्याला तर मोर्चे
का बरं? आता तुम्ही तरुण शेतकरी आहे, तुम्हाला सगळा अभ्यास थोडाफार पाहिजे की नाही?
आहे की, पण आता लाख अडचणी असते त्या पुढे बी, लाख अडचणी असतात पुढे बी काहीतरी.
हां, लाख म्हणजे काय, आता शेतकऱ्यांनी सुद्धा हायटेक झालं पाहिजे.
निर्यात बंद असेल मोर.
निर्यात बंद आहे.
हां, त्यामुळं आवक बी जास्त आहे आज.
बर,
हां, त्याच्यामुळे
त्याच्यामुळं एकूणच शेती व्यवसायाबद्दल काय वाटतंय सध्या?
<laughs> आता काय सांगायचं तुम्हाला, शेती
म्हणजे काय शेती करा वाटते का नोकरी करा वाटते?
काय नाही, काय नाही, नोकरी लय भारी, नोकरी लय भारी.
हा, एकूण किती आहे शेती?
शेती 4 एकर आहे.
बर, काय आहे सध्या शेतामध्ये?
आता काय नाही, कांदाच होता एकरभर.
हां, बाकी काय?
आता बाकीची वैरण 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 ज्वारी.
बर, मग काय शेतीमधून घराचा म्हणजे खर्च भागतोय का सध्या?
काय नाही, भागत नाही, मातीत गेली शेती.
बर, हां, मग काय जोड व्यवसाय म्हणून काय सध्या चालू आहे का नाही काय?
हां, करायचं नवीन काय तर व्यवसाय चालू, शेतीच्या भरोश्यावर राहून नाही मेळ लागत.
हां, सध्या काय आहे म्हणजे चालू आहे सध्या जोड व्यवसाय काय चालू आहे का नाही काय?
आता तर नाही अजून काय,
काय दुग्ध व्यवसाय म्हणा, काहीच नाही.
नाही काय नाही, फक्त शेती शेती.
हां, बर, एकूणच सरकारच्या धोरणाबद्दल काय वाटतंय की बाबा सरकारच्या धोरणामुळं हे असं होतंय का काय नेमकं काय नियोजन, मग काय वाटतंय तुला?
हां, सरकारचं दुर्लक्ष म्हणायचं.
हां,
हां, पण पुढल्या वर्षी कांदा करायचा नाही.
मग काय आता पुढं? हां, याच्या अगोदर गेल्या वर्षी केला होता का?
हां, पहिलंच चालू होतं,
पहिल्या वर्षी तुम्हाला म्हणजे धक्का बसला.
पहिल्याच, हां, पहिल्याच वर्षी धक्का बसला.
बर बर, काय आता भविष्यात का कुठला व्यवसाय करण्याचं ठरवलंय?
आता बाग लावायची डाळिंब.
डाळिंब.
हां,
बर बर.
कांद्याचं उत्पन्न नाही घ्यायचं आता.
हम्म.
तर हे होते मोडलिंबचे शेतकरी की ज्यांनी पहिल्यांदाच कांदा केला आहे आणि त्यांना दर भेटलेला नाही, त्यामुळं त्यांनी यापुढं कांदा न लावता डाळिंबातून पैसे उभा करण्याचा निर्णय घेतला आहे. आज आपण 89शी बातचीत केली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. नमस्कार. गारवा कांदा, गारवा.
हाँ, माल नहीं है. हाँ, 1200, 12.25, 12.5, हाँ, 1500, हाँ, हम लोग 1500 कर रहे हैं.
गारवा एक नंबर कांदा आहे.
13, 13.5, 14, 14.
1400 एक नंबर कांदा आहे.
1500, हाँ, बोलो पुराना है वो चाहिए. हाँ, 15, 15.5, 16, हाँ, 16, 16.
1600 बळच व्यापारी 1700 रुपये, 1700. हे एक नंबर नवीन लाल कांदा आहे. 2200 रुपये प्रति क्विंटलने गेलेला आहे. 2200 रुपये. मोठा वक्कल आहे.
14, 1500, 50, 1600, 50, 1700 रुपये अरबी. आणि 700, 800, 900, 1000, 11, 12, 1300, 50, 1400 अरबी. 800, 900, 1000, 11, 12, 13, 14, 1500, 50, 1600, 50, 1650 अरबी. 700, 800, 900, 1000, 11, 1200, 1200 रुपये अरबी. 1950.
मामा असं बघ.
2200नं गेलेला कांदा आहे, पण शेतकऱ्यांनी बारीक कांद्याचं एक दोन गोण्या भरल्या, त्यामुळं फिरशे निलाव चालू झालेला आहे. बघूया आता 2200चा निलाव रिवर्स कसा येतो ते.
1800, 1800 रुपये, 1825.
2200चा झाला 1700. राम राम शेतकरी राजे, काय नाराज दिसतंय आज?
हा, नाराज जाऊ.
काय सोलापूर बाजार समितीमध्ये आज आला हो, किती आणलाय माल आज?
माल आणलाय 100 कटा.
100 कट्टा, बर.
बोलायचं.
किती आणलाय नेमका, किती आणलाय खरं सांगा.
66 आहे.
66, बर. काय काय गेला एक नंबरला, काय रेट मिळाला?
15 रुपये.
15 रुपये, बर. दोन नंबरला?
दोन नंबरला इकडे किती किती मिळालं? 4 रुपये.
4 रुपये किलोने गेला.
त्या
चिंगळी आहे.
हे 1.25 रुपये.
हे 1.25 रुपये. हां.
काय यावर्षी काय म्हणते कांद्याचं मार्केट?
काय नाही.
तुम्ही एवढं कष्टानं 3 महिने कांदा सांभाळला, संपूर्ण कुटुंब बरोबरच मजुरी लावून तुम्ही इतके पैसे घातले.
घातले.
हां, काय त्याचं काय काय वाटतंय आता सध्या जो दर?
काय वाटतंय आता, हे द्यायला बी पुरत नाही आणि काहीच नाही.
काय उत्पादन खर्च निघतोय का?
काय सुद्धा नाही. पदरून गेले ही.
तुमचं नाव काय म्हणलं?
बैरून येनदेव कदम.
मुक्काम पोस्ट?
मुक्काम पोस्ट सोनेगाव.
तालुका?
मुक्काम पोस्ट सोनेगाव, गाव भानसगाव, जिल्हा धाराशिव, तालुका धाराशिव.
लांबून आलाय की?
हा.
टेम्पो सोबतच आला होता का?
हा, पिकअप मध्ये.
बर, काय थंडीचं काय रात्रीचा प्रवास कसा झाला?
असंच बसलेला.
हा. बरं, मला सांगा, हा जो दर सध्या मिळत आहे यामुळं काय वाटतंय नेमकं शेतकऱ्याचं भविष्य कसं असेल आणि काय?
काय नाही शेतकऱ्याचं भविष्य.
काय याचं सगळं काय याचं जे भाव जे इतकं खाली आलेले आहेत, काय ह्या सरकारच्या धोरणामुळे होते का काय?
मग कोणा तर काय?
शेतकरी पण काय एक विशेष असं आंदोलन करायला पाहिजे शेतकऱ्यांनी सुद्धा प्रत्येक बाजार समिती.
करायला पाहिजे.
हां, का वाटतंय आंदोलनाबद्दल? इतर सगळ्या म्हणजे आरक्षणाची ही विशेष आंदोलन झाली आजपर्यंत, पण शेतकऱ्याचं कांद्यासारखं किंवा ऊसाचं आंदोलन हे मोठ्या प्रमाणात तीव्र का होत नाही?
होतच नाही, शेतकऱ्याची कुठे इथे आहे.
हां, म्हणजे त्याचाच गैरफायदा सध्या सरकार घेते.
हा.
हां, काय मग शेती व्यवसायाबद्दल काय वाटतंय तुम्हाला? किती एकर शेती आहे तुम्हाला?
शेती आहे मला 1.5 एकर.
बर, काय वाटतं शेती धंद्याबद्दल?
करून शेती.
काय केलं पाहिजे मग आता सध्या जगामध्ये?
काय कुठं ते काम धंदा केलेला बरा.
शेती नको.
काय करायचं त्याला करून तरी काय, आता अंगावरच आहे की लोकांचं.
मोदी सरकारनं शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो म्हणून ही गोष्ट ऐकली का?
मातीत गेलं शेतकरी.
मातीत गेला शेतकरी.
काय राहिलं आमचं, काय आलं काय द्यायला बी पुरत नाही, खात बियाचं पैसे जात नाही.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या सोलापूर बाजार समितीमधील शेतकऱ्याच्या उद्विग्न प्रतिक्रिया. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांदा कुठेतरी बोटावर मोजणे इतका 2100-2200 रुपये, कुठेतरी 2300 2500 बोटावर मोजणे इतकी वक्कल विकली गेलेली आहेत. अन्यथा एक नंबर कांदा जो आहे तो 17-18 ते 2000 जास्तीत जास्त असा विकतो आहे. तर 2 नंबर कांदा हा 1400 ते 1600 आणि गोलटा गोलटी 100 रुपयापासून ते 1500 रुपयापर्यंत विकत आहे. कुठंतरीच बऱ्यापैकी कांदा विकतोय, अन्यथा चिंगळी तर मार्केटलाच आणू नये असं मी म्हणतो, कारण चिंगळी 200 रुपये 250 रुपये क्विंटलनं चाललेली आहे. खराब कांदासुद्धा 200-300 रुपये प्रति क्विंटलनं चाललेला आहे. त्यामुळं जे मागच्या 4 दिवसात हवा होती ती पूर्ण फुल गेली असून शेतकऱ्यांनी आता चांगला माल असेल तरच मार्केटला आणावा, अन्यथा कुठंतरी लोकल मार्केटमध्ये विकलेला कधीही चांगला. नमस्कार.